आज मी तुम्हाला माझं नाव सांगणार आहे बरं का, खरं खुरं नाव आणि टोपण नावसुद्धा सांगणार आहे तुम्हाला. पण गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं, पण काही ताईंची रिक्वेस्ट होती की ताई प्लीज नाव सांगा तुमचं. काही जणांना माझं नाव युनिकसुद्धा वाटलं बरं का, बरं वाटलं मला ऐकून की माझं नाव युनिक आहे आणि एकदा सांगितलं की लक्षात राहतं बरं का माझं नाव, कारण कॉमन नावापेक्षा थोडं वेगळं आहे आणि हे नाव माझ्या आई वडिलांनी ठेवलेलं आहे. तर माझं नाव आहे मम्मा देवी. आता मम्मा देवी नाव का ठेवलं तर आमचा जन्म माझा जन्म अंधेरीला झालेला आहे. मग वडिलांनी असं विचार केला होता की समजा आपण मुंबई सोडून जर कुठे गेलो तर मम्मादेवी म्हटलं की आठवण आली पाहिजे मुंबईची मुंबादेवी, मुंबईची मुंबादेवी, पण माझं नाव मम्मादेवी ठेवलं होतं. हे खरं आहे बरं का, मी कॉलेजमध्ये शाळेमध्ये कुठेही गेली ना तर माझं नाव लक्षात राहिलेलं आहे, प्रत्येकाच्या प्रत्येक टीचरांच्या लक्षात राहिलेलं आहे. आणि खरं म्हटलं तर एक विशेष करून म्हटलं तर माझं लग्न जेव्हा ठरलं की नाही तेव्हा मिस्टरांनासुद्धा माझं मम्मादेवी हे नाव खूप आवडलं, त्यांनी काही नाव चेंज केलं नाही. चला मग तुम्हाला कसं वाटलं माझं नाव आणि नाव आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, विसरू नका.